आज शेवटच्या घटकेला त्यांनी ह्या Prabhadevi ब्रिजचं काम सुरू करायचं ठरवलं आहे आणि 10 तारखेला त्यांची त्या नोटीसप्रमाणे आहे. आणि त्यानंतर त्यांनी आमच्याकडनं आत्ता हरकती मागवल्यात की स्थानिकांची ज्या वेळेला अडचणी समोर येऊ लागल्या, त्याच्या सांगायचं म्हटलं तर करी रोडचा Bridge 3 ते 7 आणि 7 ते 12 असं त्यांनी जो एकेरी मार्ग सांगितलेला आहे. या एकेरी मार्गामध्ये काय होतं की Curry Road लोल परेलवरनं जास्त लोंढा लालबाग परळ भागामध्ये जातो आणि लालबाग परळमध्ये हे असं आहे की तिकडे रुग्णालय आहेत, KEM hospital म्हटलं तर तुम्ही टाटा हॉस्पिटल म्हणा, अशी वाडिया हॉस्पिटल आहे, शाळा आहेत, शिरोडकर हायस्कूल आहे, आर्यभट आहेत, वेगवेगळ्या शाळा आहेत. लालबागपासून आपण भायखळ्याला सुद्धा जाता येते आणि लालबागहून आपल्याला दादरला सुद्धा जाता येते. तर आम्ही स्थानिक जागरूक नागरिक आम्ही एकत्र आलेलो आहोत. कोणताही राजकीय ह्याच्यामध्ये हस्तक्षेप नाही आहे. राजकीय मंडळी आपापल्या परीने काम करतील न करतील हे त्यांना आहे, देव त्यांना कशी सुबुद्धी देतो ह्याच्यावरती ते सगळं अवलंबून आहे. पण आम्ही काही स्थानिक नागरिक एकत्र आलेलो आहोत. काय काय माहिती आहे की कोणीतरी पुढाकार घेऊन करायला लागतं, आपण घरात बसूनच सगळ्या गोष्टी होत नाहीत. तर आम्ही रात्री 12 साडेबारा वाजेपर्यंत सगळ्या स्थानिक आमच्या ज्या संघटना आहेत, इमारतीच्या समिती आहेत, त्यांच्या अध्यक्ष सेक्रेटरींना हा विषय समजावून त्यांनी आम्हाला सुद्धा हे गेलेलं आहे. आणि आम्ही एक निवेदन पर हरकत आम्ही प्रति माननीय श्री प्रदीप चव्हाण, अपर पोलीस आयुक्त वाहतूक विभाग वरळी यांना आम्ही सुद्धा हे निवेदन प्लस हरकत आम्ही सबमिट केलेलं आहे. आमची एकच विनंती आहे की परिवर्तन हे होणारच आहे, प्रगती ही होणारच आहे, पण हे होताना ती कशा प्रकारे करावी की कोणाला दुखवू नये किंवा कोणाला त्याचा म्हणजे त्रास होऊ नये. तर मी शासनाला, राजकीय पक्षांना सांगेल की तुम्ही काळजीपूर्वक या विषयावरती लक्ष देऊन नागरिकांना कसा त्रास होणार नाही याच्याकडे दक्षता द्यावी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.